खिद्रापूर उपसरपंचपदी अमित कदम यांची बिनविरोध निवड. खिद्रापूर तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत उपसरपंचपदी अमित सिद्धोबा कदम यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. गेल्या 4 महिन्यापासून खिद्रापूर ग्रामपंचायत उपसरपंच पद रिक्त होतं. त्यामुळे सरपंच सारिका कदम यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत सभागृहामध्ये ग्रामसेवक संजय पाटील यांच्या उपस्थितीत विशेष सभा बोलवण्यात आली होती. सभेदरम्यान उपसरपंच पदासाठी एकच अर्ज अमित कदम यांचा आल्यानं सरपंच सारिका कदम यांनी सभेदरम्यान उपसरपंच पदासाठी अमित कदम यांचं नाव घोषित केले. उपसरपंच पद घोषित होताच समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी केली. यावेळी नूतन उपसरपंच यांचा सत्कार लोकनियुक्त सरपंच सारिका कदम यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच विविध मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
झाल्याबद्दल प्रथमतः मी गावातील नागरिकांचं आभार मानतो व आपली सदस्य, सरपंच, ग्रामसेवक या सर्वांचे आभार मानतो. तसेच इथून पुढे जी कामं होणार आहेत ती एकदम चांगल्या प्रतीची, उत्तम पहिलाही झालेत, इथून पुढे पण होतील असं मी बोलतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय.
यावेळी मिया खान मोकाशी, डॉक्टर जिनेंद्र कागवाडे, बसगोंडा पाटील, कुलदीप कदम, सचिन पाटील, अण्णासो कुरुंदवाडे, दादा खान मोकाशी, शीतल मांजरे, रमजान शिरगुप्पे आदी मान्यवर उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.